पहिली गोष्ट तर मम्मी प्रतीकला अजून ओळखतच नाही. एवढा किती वर्षात झाला तू? अठ्ठावीस वर्षात झाला.
असं काय नाही, आता ओळखायचा विषय नाही.
नाही मम्मी काय म्हणते ऐक तर मगाशी मम्मी ऐक,
नाही ओळखत. नाही, बरोबर बोलली का? आताच मला मा- माझं मुलगा काय ते आताशी मला कळायला लागले, तर काय सांगू मी?
इथे बघ, तू काय म्हणलं माहिती का?
म्हणजे काय म्हणजे
इथे बघ, म्हणजे तसं नाही, म्हणजे तू म्हणलं मम्मी तेच बोलल्या.
तर ती म्हणते ओळखायलाच नाही, मी मला नाहीच ओळखलं तुम्ही. सासूबाईंनी हुकूम द्यायचा आणि सूनबाईंनी तो हुकूम पाळायचा. आता एवढंच राहिले आमचं काय तवा.
तू फक्त काय नाही, फक्त एवढंच करायचं, पाहायला बोलले की एवढंच म्हणायचं. ओके.
हो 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 सासूबाई.
काय केलं ते, काय केलं हा, काय केलंय ते?
हे काय केलंय मम्मी?
तुला बाजरीची भाकरी करायला लावली तीस, तू शेणाची भाकरी केलीस ती.
काय केलंय?
हे अर्धे अर्धेच गोळा खाऊन टाकलेस तू सगळे. एका अर्धे अर्धे खाल्ले, हे अर्ध पॅकेट खाल्ले नाही, अर्ध पॅकेट खाल्लेस.
हा
आ
मला तुला त्रास द्यायचा आहे म्हणून
दिसायला आताच भांडी घासली ना मी.
पण चारच भांडी घासले आता, अजून चार भांडी घासेल तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
परत का? कारण
खोटं नाही, मला कसं आहे, मला डिस्टर्ब नाही आवडत त्या ब्लॉग मध्ये आवाज आलेला त्या मोटरचा.
हट हट.
एकदा मोटरचा मला एवढा राग येतो, नुसता मध्ये मध्ये आवाज सोडते बघा. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे?
हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? तुमचं सर्वांचं पायल आणि प्रतीक ब्लॉगमध्ये
स्वागत आहे गाईज.
टाटाडान. आता आमचा माझं डोकं जसं प्रकारे गेलेलं आहे कॅमेऱ्याच्या वरती.
मग ते असं करावं लागेल थोडं.
हां,
येस, आता एकदम चिकना दिसतोस, चिकना चिकना बाप.
तर ट्रायपोड आपण आणल्यामुळे आपलं काम जरा सोपं झालेलं आहे.
नाही तर रोज असं हात धरून धरून हात दुखायचा.
जसं की तुम्ही काल बघितलं होतं, आम्ही ट्रायपोड तुम्हाला दाखवले वेगवेगळे, पण ते आम्हाला पटले नाहीत. आम्ही आपला स्वस्तचा ट्रायपोड आणि छान असा
स्वस्त स्वस्ताचा सवाल नाहीये. दोन ट्रायपॉड माझ्याकडे, डिजिटेकचा पण एक आहे ट्रायपॉड, तो मोठा आहे रिंग लाईटचा, त्याला पण आपण मोबाईल लावू शकतो. आणि अजून एक रिंग लाईटचा, तो पण मोठा आहे. पण मला छोटूसा ट्रायपॉड पाहिजे असतो, जो कम्फर्टेबल माझ्या किचनमध्ये कुठेही लवकर फिट पण होईल आणि easy to care पण होईल.
इझी टू केअर. हां yes, easy to carry, care नाही
Carry carry easy to carry होईल
म्हणजे कॅरी करायला सोपे पडेल.
म्हणजे हा
कारण आता समजा इथून जर पाहायला खाली जायचं ट्रायपोड घेऊन, हातात जे काय असेल, हातात काय असेल ते ते ट्रायपोड कोणती गोष्ट दुसरी नाही पकडू शकत.
एवढं एवढं मोठं नाही घेऊ शकत ना.
हे आरामात एवढंच, एवढा मोठा ट्रायपोड आहे पण ते एवढंच बनतो नंतर सेल्फी स्टिक सारखा.
हां,
तर चला आता आज काय काय होतं तुम्ही बघा आजच्या व्लॉगमध्ये. आणि मी चाललो आता दूध आणायला, आज पनीर बनवायचं आहे आज पण, आणि भेटूया आपण. मी आल्यानंतर मला नंतर मार्केटिंगला जायचं आहे मग.
पण थांब, नाश्ता करून जायचं तुला. मी पहिला नाश्ता घेऊन येते. ठीक आहे
ओके ओके चालेल, नाश्ते घेऊन येतो पण मी जरा काय तर कुठे ट्रिप करत बसतो. तर चलो चलते हे.
ठीक आहे चालेल. आणि ब्लॉग एंडपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका गाईज.
नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब सब सबस्क्राईब करणं गरजेचं आहे आणि कमेंट करणं गरजेचं आहे.
येस, सबस्क्राईब.
तुमचं प्रेम आमच्यावर आहेच ते आम्हाला माहिती आहे, पण त्यासोबत लाईक सबस्क्राईब कमेंट करणं पण गरजेचं असतं. तुमचं प्रेम दाखवा, दाखव ना, प्रूफ करा, प्रूफ करा आहे म्हणून, का नाही
<laughs> हां, जेव्हा जेव्हा हा असं बोलतो ना, माहित नाही का, पण मला माझ्या सासूबाईंची आठवण येते.
का
कारण की हे लोक म्हणजे नाही का दोघं पण जण थोडं थोडं सेम बोलतात आणि नाही का असं.
प्रेम नाही. ऑडियन्स सांगितलं, कॉल ऑफ ॲक्शन सांगितलं पाहिजे लोकांना, ऑडियन्सला की बाबा तुमचं प्रेम दाखवा आमच्यावर, दाखवून द्या असं हाय, लाईक करा, भरपूर भरपूर लाईक करा, जेवढे बघतात ते प्रत्येकाने टुपुक कशी लाईक करायचं, काय लाईक करायला काय लागत नाही, सबस्क्राईब करायला काय लागत नाही, कमेंट करायला टाईप करायला बोटं दुखत असतील ठीक आहे, थोडे कष्ट जास्त घ्या.
<laughs> येस. हम्म
आणि मित्रांनो भेटूया थोड्या वेळानंतर.
मी म्हणलं आता काहीतरी वेगळं सांगणार नाही का मित्रांनो, असं काहीतरी वेगळं सांगणार आहेस. भेटूयात नंतर.
तर मी एक माझी असा विषय चालू आहे की मी केसन दाढी अशी फुल अशी वाढू का, अशी वाढ एवढी दाढी वाढतो, मस्त अशी केस वाढतो.
नाही म्हणजे मी झोपतून असं इकडं बघितलं तर मला भीती वाटायला है ना.
तर चला आता कॅन आमचा आलाय भाग मागून रिकाम, मग आता कॅन घेऊन जायचं आहे दूध भरायला.
तर ब्लॉग एंड पर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. आज आपण काय काय करतो इंटरेस्टिंग.
कमेंट करून सांगा मी केस वाढू का सगळी केस आणि दाढी दोन्ही एकदम.
नाही काहीच नाही. मी ह्याला तसं घाबरून मी नाही राहू शकत घरात, please.
Bye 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 नाही, ब्लॉग बघा. सोनोग्राफी लागतील, आभा कार्ड, ते सगळे रिपोर्ट, सोनोग्राफी रिपोर्ट सगळे एका एका ह्याच्यात टाकलेले. ही फाईल उघडायचीच नाही अजिबात कशालाच.
हम्म
आपल्याला फक्त दवाखान्यात हे दोन कागद लागतात, याशिवाय काय लागत नाही.
हां हम्म
त्यामुळे फाईल उघडायची गरज नाही, फक्त सोबत घेऊन जायची.
हां आता काय ते फॉर्म वगैरे म्हणजे डॉक्युमेंट सगळे दाखवून झालेत ना रिपोर्ट?
डॉक्युमेंट दाखवून झाले आहेत, त्यात त्याचं ह्याच्यात राहून दे, सोबत राहून दे.
हां त्या पिशवीत नकोच ठेवू, मी ते त्या बॅगमध्ये ठेवणार आहे.
डॉक्युमेंट कधी का
अरे पण ही पिशवी न्यायची नाही सोबत, आता मी ती दुसरी बॅग घेणार आहे ना.
कुठली का असेल पण ह्याच्यावर नाही जात आता.
हां ठीक आहे, ठेव मग.
म्हणजे हे दोन्ही वरच्यावर वरच्यावर म्हणून म्हणजे सोपं पडेल आपल्याला कागद. त्यांचे सगळे कागद कागद झाले सगळे सोनोग्राफीचे. आणि एक एक पेन आणि ह्या दोन पेन
आज सकाळी सकाळी ते कोणाचे पेन आहेत ते पण सांग. <laughs> सांग लवकर कोणाचे पेन आहेत ते,
आणि गोळ्या तुझ्या. पेन आम्ही आणले चुरून.
डब्यात ठेव. काय झालं पेनचा विषय मी तुम्हाला सांगते आता. आम्ही ना तिथे एका एका भाऊंकडनं पेन घेतला होता लिहायला, म्हणजे दोघांकडनं असं पेन घेतला होता आणि त्यांचा पेन आम्ही द्यायचं विसरलो. मग तो पेन आमच्याकडे आलाय, ते दोन्ही पण पेन.
हे गोळ्या तुझ्या, हे गोळ्या गोळ्या टाकल्या सगळ्या. हे अर्धे अर्धेच गोळ्या सगळ्या खाऊन टाकलेस तू सगळे. एक अर्धे अर्धे खाल्ले, हे अर्ध पॅकेट खाल्ले नाही, अर्ध पॅकेट खाल्लेस.
अरे ते भेटत नाही वेळेवर, मग मी दुसरं
फुकट फुकट गोळ्या भेटत म्हणून कशाही खायच्या. जर पैसे नसतात तर एक दुसरं गोळी सोडून असेल तू पाकिट.
कोण म्हणलं मी एक सो एक सुद्धा आता पण नाही सोडत गोळी.
पण या काय एक अर्ध खाल्ले, अर्ध खाल्ले.
अरे ते मी खाली वर करत असते पाकिट गोळ्यांची.
अरे चेक करायचं कुठलं खाल्ले नाही, ओके पण अर्ध खाल्लेस. चेक कर ना बाई.
पण तू ठेव ना आता, मी नंतर आवरून, तू नाश्ता करून घे पहिला.
आवरायचा विषय नाही तिथे, आवरायचा विषयच नाही त्यात. म्हणजे अरे कसं गोळ्या कुठल्या एक्स्ट्रा राहिली ना ते आपल्या तिथे रिटर्न करता येतात, दुसरं कोणाला तिथं उपयोगी वाटतील.
मला माहिती तू नीट ठेवतोय. हा ते तर आहे, पण आता तू नाश्ता कर ना, हात धु स्वच्छ आणि नाश्ता कर.
एवढ्या गोळ्यांचा बॉक्स या जवळजवळ ह्या नऊ आठ नऊ हजारच्या गोळ्या आहेत ह्या.
त्याची आठ नऊ नाही जास्त.
पाचशे एक तर एक पाकिट आहे फक्त.
चला आता आम्हाला नाश्ता करायचा आहे, पण प्रतीकचा सकाळ सकाळी आवरावर सुरू झाली आहे. तर तुम्हाला सांगते दादा, प्रतीक सकाळी सकाळी ते का आवरत होता. मी आहे ना खूप जास्त पसारा करून ठेवायला लागली आजकाल. मला आहे ना फक्त म्हणजे मी घर असं आवरते सारखं सारखं, वरच्यावर कुठं मी क्लिनिंग नाही करत सारखी घरात, वरच्यावर म्हणजे फक्त बॉम्बे हात मारते ना, है ना.
वरच्यावर वरच्यावर
बघ कसं बोलतोय.
तर आता मी खाते अंड आणि मी त्यासोबत थोडासा चहा पण. चहाची सवय तुटत नाही, मी काय करू काय सांगा आता, काय करू? चहाची सवय सुटत नाही.
चहा नाही प्यायचा.
थोडंसंच आणलं, एवढंसंच आणलं बा, एवढंसंच सवय सोडण्यासाठी.
मी हे का आणलंय?
अंड
का आणलंय?
चहा गरम गरम असतो ना, अंड गार असतो.
मग अंडा काय?
अंड असं प्यायला नाही ना, खायला येते.
मग गरम असतं ते.
गरम प्यायचं नाही ते, काय कॉमन सेन्स नाही ह्याला.
नॉनसेन्स नॉनसेन्स.
नाश्ता करतो आता मी. आणि मी आवरत नाही म्हणून सकाळी सकाळी सगळं आवरून ठेवत होता, डॉक्युमेंट्स वगैरे सगळे सगळे सगळे.
आवरून जायचं माझं मला कामाला पण.
हम्म या नाश्ता करायला.
काय बोलायचं गाईज?
काही तर मंडळी आता प्रतीक आलाय, म्हणजे प्रतीक कधीच आला होता मार्केटिंगवरून, पण आता त्यांना जायचंय आमच्या डेअरीमध्ये पनीर पॅक करायचंय. तो त्याला कामात काम काम आहे त्याचा त्याला. आणि आता मी म्हणलं की खूप दिवस झालं पोहे पण नाही बनवलेत असे पाच वाजता नाश्त्याला, कारण आमच्या घरी सकाळी कोण नाश्ता पोह्याचा उपमाचा असा काही वेगळा नाश्ता कोणच करत नाही. पहिल्यापासून सवय आहे, भाजी चपाती भाजी चपाती चहा चपाती. फक्त मला काय खाऊशी वाटलं तर मी बनवते मग वेगळं, कारण मला रोज रोज चपाती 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 नाश्त्याला नाही जमत. म्हणून ह्याला म्हणलं आता पोहे बनवते मस्तपैकी. क्या बोलते पब्लिक, पोहे बनवते.
हां बनव की छान.
खूप दिवस खूप दिवस झाला पोहे नाही बनवले आपण, हे ना, एक महिना झाला.
हो खूप दिवस झालं डस डस नाही होत ना, त्यामुळे जरा अनहेल्दी खावं म्हणून.
हम्म ह्याला प्रॉब्लेम आहे पोह्याने, त्याला खूप असं ॲसिडिटी आणि होतो.
नाही खाऊ शकतो मी तरी पण, खाऊ शकतो मी तरी पण. तो बनवले म्हणल्यावर ते चांगलंच लागणार ना. त्रास सहन करायला काय प्रॉब्लेम आहे तो.
येस, बघितलं कसं बोलतोय.
येस तर मग बनव.
आता पाच वाजले, पाणी पण आले.
पाच वाजले?
हो
बरं जरा सांगितलंस नाही तर समजलंच नसतं का ना तुम्हाला पाच वाजले म्हणून.
असं बोलतो उलट, मग मला येतो राग. मग
उलटं बोललो मी. काय शब्द उलटा घेतला माझा?
पाच वाजलेत, तुला माहिती पण पाच वाजले ते.
पाच वाजले सरळच बोलले की मी. तुला पण माहिती पाच वाजले म्हणून.
<laughs> मला याला एवढं मारूशी वाटतंय.
कॉमन सेन्स नाही ते.
तू गप्प बस, तुझ्यात नाही कॉमन सेन्स.
जा लवकर पोहे बनव, पाणी आलंय.
आता ह्याला सांगितलंय तू जा बाबा पहिली कटिंग वगैरे कर, आज नाही जमलं तर उद्या जा, नाही तर परवा जा, पण जा ते हेअर कट कर तुझे, आणि प्लीज दाढी पण थोडीशी बारीक कर.
आणि लोकांनी कमेंटच नाही करू सांगितले ना, ठेव कट करू.
पण मी तुला सांगते बघ, सगळ्यांची कमेंटची वाट नको बघू, आहे की नाही? आपल्याला चांगले दिसायचं, आपला तोंड आहे.
मला मी छान दिसते का असं पण बघ, बाकी छान दिसते.
नाही खूप जास्त अवतार झाला असं वाटतंय की नाही की एकदम झोपेतून उठल्यागत वाटतोय.
वाव केस किती भारी आहेत. वाव
केस कट केली की कसं जरा सेट केल्यागत वाटतं. आणि हे बघा असं कसं दिसतंय, वाव नाही दिसत, भाव दिसतोय एकदम असं डेंजर भाव असा.
वाव दिसतोय मी. भाऊची मी सगळ्या भाऊची बा.
आमच्या इथं आलंय पाणी, मम्मी भरायला लागली पाणी. आता तोंडात लावली मिसरी, लावली मिसरी, फक्त तोंडच दिसतंय आता सध्या तरी. हा मिसरी लावली ना, ही करा दाखवा, ही करा.
हम्म.
नाही लावली ना मम्मी? तर मिसरी नाही लावलं तरी तोंड असं असं.
अरे पिंडल्या आद्या
आ आता बोलली, आता बोलली.
दरवेळेसच काय भांडी घासून ठेवा ठेवल्यावर बाहेर तर भांडी घेऊन हा
आ
मला तुला त्रास द्यायचा आहे म्हणून
दिसायला आताच भांडी घासली ना मी.
पण चारच भांडी घासली आता, अजून चार भांडी घासेल तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे सांगा लवकर.
परत का? कारण
हो, मम्मी म्हणाल हा पोरगा तसला, ही पण पोरगी तसली.
काय बस तुझ्या मला सगळं
पण मी माझी माझी भांडीवरती घासत असते, तुला कुणी आलं लावलं?
पाणी कधी काढलं आधी त्यातून? लादी कधी काढले?
मला खुर्ची बसायची ती, मला बसायचंय त्या खुर्चीवरती.
बर्फ कधी टाकलाय?
आता टाकलंय दहा
हा
मी कापते कांदे कापते आता मी. पाणी आलं ना आमच्या इथं, काही व्लॉग मध्ये काही आवाज येत नाही. मोटरचा आवाज एवढा आहे. मी वायर लावली आहे, एक दिवशी मला करंट बसले वायरीचा, कारण इथं अशी वाकडी झाली ती वायर. हे बघा मस्त असे पोहे बनवले ते. आता मी हे मस्तपैकी कोथिंबीर वगैरे टाकून केलेत म्हणून आता हलवत नाही मी त्याला. आणि आमच्या घरात बघा मोबाईल बघा आता, हे बघा हे आता ठेवलं ह्याने.
नाही नाही मी मोबाईल बघत नाही.
हो ह्याने आत्ता ठेवलाय, पप्पानी पण आत्ता ठेवलाय.
लाईट गेली पहिली गोष्ट, मोबाईल बघणार कसा?
हे बघा हे बघा हे
फ्लॅशला फ्लॅशला फ्लॅशला
अय काय ब- बघा बघा नाही करते.
बघा बघा कसं आहे, बघितलं का?
लाईट गेली पण.
खाजाव खाजाव तू पण डोकंच खाजाव. लाईट गेलेली नाहीये
अगं मग मोटर लाव ना, पाणी आहे तर.
खोट खोट
इथं बघा, वरडू नका,
आता मोटर लाव पळ.
खोट
खोटं नाही. मला कसं आहे, मला डिस्टर्ब नाही आवडत त्या ब्लॉगमध्ये आवाज आलेला त्या मोटरचा.
खोट.
एकदा मोटरचा मला एवढा राग येतो, नुसता मध्ये मध्ये आवाज सोडते. बघा इथं नाही, तुम्ही काढा झोपा. खायचंय का नाही? चहा पिणार आहे?
नंतर मग आल्यावर
नाही नंतर ना, आता पिणार ना पोह्यासोबत चहा? पप्पा तुम्ही? हो
हो मी चहा बरोबर पोहे खाणार आहे.
ठीक आहे.
छी, बरोबर कोणी पोहे खाल्ले होते?
तुम्ही पप्पा? तू गप्पा बस, तुला ह्याला कॉम्बिनेशन नाही कळत मम्मी.
नाही छी.
चहा आणि पोहेच खातात, कांदा पोहे आणि चहा मस्तपैकी. चला चहा पण ठेवते आता.
तर गाईज आमचे पोहे वगैरे खाऊन झालेले आहेत आणि आम्ही बघ
झालेले नाही पोहे, कधीच खाल्लेले आपण, जमाना झाला त्यांना.
जमाना झालाय पोहे खाऊन. नऊ वाजले तर आम्ही आता बघतोय बिग बॉस.
नुसती भांडणं नुसती भांडणं नुसती भांडणं.
जरी नाही इमोशनल ब्रेकडाऊन होतो, इमोशनल ब्रेकडाऊन चालू आहे आता सध्या तरी, कळलं का? जेवण झाले पाहिजे सध्या.
हो आज मी बनवली मटकीची भाजी, भात आणि कोण भाकर खाणार नव्हतं, दोनच भाकरी करायची होत्या. मम्मीला म्हटलं भाकरी करा. माझे पाय बघा.
तुझ्या आवाजापेक्षा मम्मीचा आवाज आता कसं जातो इकडं. थाप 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 थाप.
अरे हम हम है ना पतला पतला भाकरी करताय.
अरे इकडे बघ, पहिली गोष्ट मम्मीला भाकरी करायला येत नाही, तर मम्मीला भाकरी करायला मी शिकवले. पातळ पातळ असे रोटले करायचे, बापरे.
हा, आ-
मम्मीच्या हाताच्या भाकऱ्या खाऊन त्या गाया पण बिचारा नाराज होऊन जायच्या दरवाजातून, म्हणून मी शिकवल्या पातळ पातळ भाकरी करायला मम्मीला.
हा, आता तुम्ही ऐका, हे बघा मी किती केलं तरी सुनबाई,
सुनबाई संपला विषय. सुनबाई इथंच विषय संपला.
मी किती केलं तरी सुनबाई. आता सगळं मला सासू शिक- शिकवणार नाही तर कोण शिकवणार सांगा मला तुम्ही बरं.
हा
मग अशी मी कुकर लावून वरती चालले होते.
हा
मम्मीला म्हणलं मम्मी एक शिट्टी झाली ना बारीक गॅस करायचा आहे. एका साईडला भाजी ठेवली होती उकळ, म्हणजे नाही का उकळी येत होती भाजीला, भाजी बंद केली होती मी, पण मला आवरायला वरती जायचं होतं. तर मम्मीला म्हणलं एक शिट्टी झाली ना बारीक गॅसवरती तीन शिट्ट्या करा आणि गॅस बंद करा. मम्मी काहीतरी बोलली तोंडात तोंडात, म्हणलं मम्मी तेच बोलल्या.
सासूबाईंनी हुकूम द्यायचा आणि सूनबाईंनी तो हुकूम पाळायचा. आता एवढंच राहिले आमचं काय तवा.
तू फक्त काय नाही, फक्त एवढंच करायचं, पायल बोलले की एवढंच म्हणायचं ओके
हो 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 सासूबाई, आत्याबाई म्हणू का? आत्याबाई
का मामी
सासू
नाही, मामी नाही, आत्याबाईच म्हणायला
मामींजी
सासू सासू मॉम, सासू मॉम म्हणा आपण, मॉडर्न सासू नाही, हे नाही जास्त वयस्कर नाही आपण, ह्या जमान्यातले नाही का.
की सासूबाई म्हणून सांग. हो, ह्या जमान्यातलेच आहे, ह्या जमान्यातले नाही नाही, मी मी सून आहे ना, आदर्श सून आहे.
तर तुम्ही मला सासू मॉमच म्हणा फक्त. ठीक आहे, आत्याबाई
घुंगट घे, घुंगट घे.
आदर्श
आत्याबाई
घुंगट नाही घेतलं कसं?
आदर्श सूनबाई,
मला डोक्यावरती पदरच पाहिजे.
घुंगट नाही घेतलं तिने,
मी आदर्श सून आहे. सासू जे मला सांगत तर ते मी पाळते.
डोक्यावर नाही घेतलं. आणि आज बनतात आमच्याकडे स्पेशल बाजरीची भाकर. हे बघा, हे बघा,
माझ्या अशी पातळ भाकर
पाय आहे ना, पाय हेच करते ना, पाय हेच करती मम्मी, किचनवर करती.
पायाला करते.
मी सांगते मी किचन ओट्या भाकर का नाही करत. किचन ओटा आम्ही सारखं धुतो, पण तरी पण ते मला असं वाटतं की it's very unhygienic भाकरी करायला असतो, पण ते माझ्या मनात येतं तसं की तसं नाही केलं पाहिजे.
पण हायजेनिक असतो आपला किचन ओटा, व्हेरी क्लीन. इथं आपण क्लीन अस क्लीन असतो.
क्लीन तर असतो, आम्ही दहा वेळा धुतो.
तर हे मी टीव्ही म्यूट केलाय जरा व्लॉग घेण्यापुरता, कारण आपला व्लॉग चालू असले की काही बोलता येत नाही. हे बघा, आणि आजचं कालवण बघा, मटकी.
वाटणाची मटकी, आणि मला नाही आवडत मट वाटणाची मटकी, पण मी खाते आता. सा सून शेवटी सून ती सूनच असती ना.
तिला पान तिला पानसट आवडते. आम्ही मिसळपाव करणार होती आणि
सून कसं सासूबाई जे करून ते सूनबाई खाणार काय शेवटी नाही का?
हम्म
मग विषय काय इथं. तर अहो आमचं काय स्वच्छ असतं किचन आता, मी स्वच्छ करूनच धुते. मी शंभर वेळा आमचा दिवसातून किचन आता धु धुणं होतं. तर कसं असतं, ह्याच्यावर भाकरी थापायला छान येतात, त्यामुळे मी करत असते. बाकी काय नाही, किळसू नका आणि असा काही गैरसमज करून घेऊ नका की तुम्ही किचन वाट्यावर का करता. तर किचन वाट्या ह्याच्यासाठी करते की छान भाकरी येते थापत्या पातळ मस्तपैकी. आणि मला कडक भाकरी करायची होती जरा, म्हणून म्हणलं तर मी नुसती भाकरीच खाणार, मी जेवणारच नव्हते. मग अशी आमच्या सासूबाईंनी केले होते पोहे. आमच्या सासूबाईला जेव्हा लहरीन काय तेव्हा आमची सासूबाई काही काही उठते आणि काही करते. मग काय करायचं आता, चार किती वाजता पोहे खाल्ले आम्ही? पाच वाजता पोहे खाल्ले आहे की नाही?
हम्म
मग पाच वाजता पोहे खाल्ल्यावर आता काय जेवायचं माणसाने? त्यामुळं त्यामुळं म्हणलं आता नव्हतेच खाणार मी, म्हणलं मला भाकरी नको.
खोट
मग मागून म्हणलं आता नको, चला मी भाकरी खाते, भात कॅन्सल.
हो,
ओके.
तर चला आता.
सासूबाई बसले आमच्या जेवून.
खोटं बोलली मम्मी. मम्मी खोटं बोलली. हे बघ, मम्मी पहिले म्हणली होती मी फक्त भातच खाणार थोडा, ठीक आहे. तर मग मी म्हणलं ठीक आहे भातच खाणार, तर दोनच भाकरी टाकायच्या होत्या फक्त पप्पाला आणि प्रतीकला दोनच भाकरी करायच्या होत्या. पण हा एकच
प्रतीकला एकच करायची होती,
आहे खोटं बोलली तू.
एकच भाकर करायची होती. काय
पप्पाला इकडे परत इकडे दोन भाकरी कशाची म्हणली तू?
नाही, प्र प्रतीकला एक आणि पप्पाला एक भाकर, दोनच
काय म्हणली? काय म्हणली मम्मी?
दोन भाकरी करायच्या होत्या, पण पप्पांनी भाकर खायची कॅन्सल केली.
अशा दोनच भाकरी करायच्या होत्या. पप्पाला भाकर कॅन्सल केली आणि एकच भाकर करायची होती. तर मी म्हणलं मम्मी आजच्या दिवस तुम्ही भाकर करा. मग मम्मीला आलं जीवावर एकच भाकर करायची, ऐक.
नाही. हा.
आणि त्यात मटकीचं कालवण आणि बाजरीचं पीठ पण होतं.
हम्म.
मग मम्मीला असं झालं असेल की
हम्म.
संपवायचंय ते पीठ,
आपण चुरून खावं भाजी सोबत.
यस. मेन विषय असा आहे की हा खायला मी खाऊ शकतो, मला खायला काय नाही, मी काही खाऊ शकतो.
संपवायचंय पीठ.
हो
त्यामुळं बनव म्हणलं बाजरीचं, जाऊन दे, काय विषय नाही.
हो, तू आता काही पण खायला शिकलायस.
काही पण नाही,
पहिली भाकर खात नव्हता हा.
कधी कधी पहिले म्हणजे कधी, किती वर्षापूर्वी?
काही पण नाही.
झालं असं दहा बारा वर्ष, दहा एक वर्ष झालं असतील.
हा दहा वर्ष आधी आलं, वर्ष आलं.
पहिली गोष्ट तर आहे ना, पहिली गोष्ट तर मम्मी प्रतीकला अजून ओळखतच नाही. एवढा किती वर्षात झाला तू? अठ्ठावीस वर्षात झाला.
असं काय नाही, आता
नाही ओळखत,
नाही मम्मी काय म्हणते ऐक तर,
ओळखायचा विषय नाही.
नाही ओळखत, नाही नाही, बरोबर बोल, बरोबर बोलली, नाही बरोबर बोलली.
मगाशी त्यांनी पोहे खाल्ले ते. मम्मी ऐक
का आताच मला माझं मुलगा काय ते आताशी मला कळायला लागलं, तर काय सांगू मी?
इथं बघ, तू काय म्हणलं माहिती का?
म्हणजे काय म्हणजे?
इथं बघ, म्हणजे तसं नाही, म्हणजे तू काय खाणार आहे आता, जेवणार किती आहे काय कसं आहे.
तर ती म्हणते ओळखायलाच नाही, मी मला नाहीच ओळखलं तिने.
अरे विषय कसा आहे माहितीये का, की मला तुझ्या पण आवडीनिवडी ऍडजस्ट करून ते मला माझ्या आवडीनिवडी बनवायला लागलेले, असं असतं.
बघा काय हा ते पण आहे.
असं चेंजेस तर करावेच लागतात ना, का नाही? आता तुझ्या हिच्या पण काय आवडीनिवडी आहेत त्या.
पण मी मी मला थांब, मला सांग, मी माझ्या आवडीनिवडी कधी तुझ्यावर लादल्या?
हा खोटं बोलायचं नाही.
कधी लादल्या? काय काय लाग खोटं बोलायचं नाही.
पप्पा पप्पा पुरावा इथं, पप्पाला पण माहितीये मम्मीला काय आवडतं काय असेल ना, मम्मी ते बनवते ना आम्हाला खायला घालते. असं नाही की आम्हाला पण खायचं ना तेव्हा मम्मी उद्या इडली बनवायची, हा बनव. मम्मीची म्हणा इच्छा असं उद्या इडली बनायची, इडली बनवा, एक बनवा, पण बनवून खायला घालायची. पण जेव्हा मम्मीची इच्छा होईल तेव्हा.
हे बघा बघा, हे आमची सासूबाई आणले पडदे शिवून इथून तिथून आणले आणि इथं टाकून दिले, आणि त्यांना एवढं जड करून टाकले. मॅडम हे डबल का केले हो? एवढे कटच करून टाकायचे ना डायरेक्ट.
बघू ना, कटच कर.
हो, कटच करून टाकायचे होते. एवढे जड झालं ते, गोधडी झाली याची गोधडी, पडदा नाही झाला तो.
अरे तो पडदा आहे ना, तुला माहिती आहे कुठं लावायचा आहे?
मोठे पडदे होते तर तिने छोटे करून घेत डबल केले ते एकदमच.
कुठं लावायचं माहिती आहे?
हो कळलं मला, किचनच्या तिथं.
कुठं? हो
हो पण ते हे झाले असते ना, खाल
सरकणार नाही का?
नाही कापणारच ते घालून. मी पण मी मगाशी मी मगाशी बघितलं ते हातात करून, भाभीकडे गेलते मी ते टीप मारायला, तर ते आता मला चेंजेस करायचे थोडंसं.
उशांचे कवर झाले असते, उशांचे कवर नाही तर लोडचे कवर.
कापत ते घालून
अगं त्याच्यात आहे ना, ते जे तू पलटी मारले ना,
माहिती आहे ते कापून त्याची एक उशी होऊ शकते, दोन उशा अशा करायच्या.
हो हो, उशांचे लोड होत नाही, छान कापड किती छान आहे आणि जाड आहे. तर ह्याच्यामध्ये अर्धे आता हे डबल केलंय ना, तर ह्या डबलमध्येच ही अशी एक उशाची कव उशीचं कवर होऊन जातोय आरामशीर.
कवर होऊन जाईल.
कशाला डबल केलंय? एक तर कवर नाही येत आपल्याला, लोड नाही, लोडला कवर नाही येत.
ओके, बरोबर आहे.
आणि मी असेच पडद्यांचेच पडद्यांचेच खरं तर मी एक उशांना कवर घेते. मी कवर विकत घेत नाहीत. हे आमचे पडदे वाया जाऊन देत नाही मी.
पण इथं बघा, पण ते परवडतात ते विकत घेतलेले, कारण की शंभर रुपयाला एक कवर शिवून भेटतो.
परवडतो हे पडद्याचे, कारण पडद्याचे टिकतात भरपूर दिवस.
टिकतात टिकतात टिकतात, बरोबर. कापड टिकतं,
हो, कापड टिकतं. आणि तू रेडीमेड आणि रेडीमेड कापड अजिबात चांगला नसतो आणि टिकत नाही लय दिवस.
फाटतं ते, फाटतं फाटतं.
ते पण
तर चला आता बिग बॉस म्यूट केलंय खूप वेळा. हे का म्यूटच बिग बॉस बघती. तर चला आता चालतं करा ना आम्ही माझा
लावा आता म्यूट करा आता. आता पटकन तुम्ही जेवा ना, आपण चालू जाऊ.
आपण नाही तू दाद्या
नाही नाही तुझं ते बघा आता तुम्ही सगळे म्हणताय मी मम्मीला बोलते नाही, सासूबाईला बोल, सुनबाईला बोलते सॉरी. पण आता तुम्हाला दाखवते, एकच दिवस भाकर करायला लावली मम्मीला. इथं बघा हे काय केलंय मम्मी, काय केलंय?
काय केलं ते, काय केल्या हा काय केलंय ते? तुला बाजरीची भाकरी करायला लावली तीस, तू शेणाची भाकरी केलीस ती.
नाही
गौऱ्या थापल्यात त्या भाकरीच्या कडक कडक.
तर मला करायची ती कडक कडक भाकरी कुरकुरीत.
पण ती चुकून एकदम हे झालीये
तर मी
अरे ती भाकरी ती भाकरी चावली ना अर्धी तोंडात घुस अशी ती कडक
हो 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 कशी भाकरी, हो कशी असा असा
मम्मी, जखमा होती तोंडात.
जखमा होतील तोंडात.
आवाज, असा आवाज यायला पाहिजे भाकरीचा, असा आवाज.
नाही, जखमा होती तोंडात, जखमा.
त्याला उकळी पुढे लागेल, उकळी पुढे लागेल.
नाही
मम्मी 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 तुमच्या एक काम करते, मी चुरून देते तुम्हाला भाकरी.
चलो रील बनव.
मिक्सरला एक गरका मारून देते भाकरीचा. काय म्हणतो सोनू?
हा तेच म्हणलं, चुराला गेले की हात कापतील.
अजून दात माझे मजबूत आहेत.
थांब जरा, थांब
ए नका, मी खाईन ती कडक भाकरी, राहू द्या. मला केली तुला काय देऊ मी कडक भाकरी?
मी खाते अर्धी.
तुला काय अगोदर सांगता येत नव्हतं वे.
<laughs>
मी खाईन कडक भाकरी.
थांब, इकडं आण, इकडं आण, हे काय इकडं आण.
आरी अरे गप ना, चांगली आहे, राहू दे.
ए कुछ नाही, कुछ नाही, कुछ नाही, कुछ नाही, कुछ नाही.
आरी आरी मिलेगी तो डायलॉग.
मला मला तुम्ही कमेंट करून सांगा, अशी कडक कुरकुरीत भाकरी कोणाला आवडती? आणि एकदम कुरकुरीत एकदम मला मला आवडती म्हणून मी केली माझ्यासाठी.
छान लागती पण, छान लागती. गावाकडं भाकरी उरल्या ना तर आहे ना आम्ही असंच करायचो, भाकरी उरल्या की त्या कडक करून खायचो, लय भारी लागते.
मला पण आवडती कडक भाकरी.
अरे पण तू भाकरी खात नाही ना कधी?
कोण खाते की भाकरी?
तू कधी आतापर्यंत कधी खाल्लं तू घरात खात असताना भाकरी खाल्लं?
चला आता मस्त इथं कालवण जरा उकळी यायला ठेवलंय मी, म्हणलं जरा गरम गरम खावा. तर फ्रेंड्स आता वरती आलो आम्ही, म्हणजे वरती येऊन चांगले दीड तास झाले ते, आणि आम्ही व्लॉग एडिट करत होतो. प्रत्येक त्याचा व्लॉग एडिट करत होता आणि मी माझा मिनी व्लॉग्स पण एडिट करत होते. मग त्याच्यानंतर दूध गरम केलं, आता दूध पिते आणि झोपते. आता दूध गार करायला थंड करायला ठेवलं होतं आणि आता झालं आहे बऱ्यापैकी थंड. तर दूध पि दूध प्यायचं लक्षात नव्हतं, नंतर लक्षात आलं माझ्या की मला दूध प्यायचं आहे अजून. आणि झोप पण खूप जास्त आली आहे. असं झालं कधी कंबर टाकते, कारण एवढी पेन करते ना कंबर माझी, सांगू पण नाही शकत शब्दात, शब्द कमी पडतील इतकं पेन होते बॉडीला. आता आपण झोपूया डायरेक्ट बेडवरती पडते मी आणि भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. बाय सगळ्यांना.